खासदार साहेब, कसं वाटतंय आता माऊलीचं दर्शन आपण घेतलं, काय वाटतंय? इतक्या लांबून आपण आलात आणि माऊलीचं साक्षात निघताना दर्शन होते, प्रस्थान करताना कसं वाटतंय आपल्याला?
आता माऊलीचं दर्शन म्हणल्यावर ते एक दुर्मिळ असा योग आहे आणि हा दरवर्षी आपल्याला घडणारा योग आहे. त्यामुळं माऊलीचं दर्शन घेताना एकदम प्रसन्न असं वाटतंय. ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही म्हणल्यासारखा हा माऊलीचा सोहळा अलंकापुरी नगरीमध्ये भरतोय वर्षानुवर्ष अनेक कालावधीपासून. त्याची तुलना करू शकत नाही कशाशी, असा अभूतपूर्व असा सोहळा आहे. आणि आज माऊलीचं दर्शन करून प्रसन्न झालो की अशा स्वरूपाचं दर्शन घडायला बी भाग्य लागते आणि ते आपल्या भाग्यात होतं, आपल्याला मिळालं.
म्हणजे आपल्या भाग्यात होतं आणि दर्शन आपल्याला मिळालं. आता माऊलींच्या भक्तांना सगळं सांप्रदायिक विचारसरणीचे भाविक भक्त जे वारकरी संप्रदाय आहे हा सगळा पंढरपूरला निघालेला आहे. या सगळ्या भाविक भक्तांना आपल्याकडून काय अशा अपेक्षा किंवा पंढरपूरच्या पांडुरंगाकडे काय मागणी आहे की या वारकऱ्यांना कसं बळ दे?
काय या वारकऱ्याची अपेक्षा काय असणार आहे? सुख समृद्धीचं जीवन जावं, चांगलं बळीराजाला वाटतं चांगला पाऊस पडावा, चांगल्या प्रकारची सुगी व्हावी. कारण दरवर्षी आपण बघतोय निसर्ग कोपतोय, कधी पाऊस जास्त होते, कधी कमी होते, कधी होतच नाही. अशा परिस्थिती, बिकट परिस्थितीचा सामना सामान्य शेतकरी सातत्यानं करतोय. किमान यावर्षी तरी चांगली अतिवृष्टी व्हावी, एक चांगल्या प्रकारचा पाऊस झाला आणि शेतकऱ्याचं पीक उत्पादन चांगल्या प्रकारचं झालं तर शेतकऱ्याला आनंद वाटणार. याच्यापेक्षा काही वेगळं असू शकणार नाही.
वारकऱ्यांना काय सांगाल, कसे शिस्त?
वारकऱ्याला काय सांगणार आहेत? वारकरी हा नित्यनेमानं चालणारा वारकरी आहे. आळंदी ते पंढरपूर असेल, देहू ते पंढरपूर असेल, सगळ्या ज्या ज्या भागातून येणाऱ्या दिंड्या आहेत त्या त्या भागातले, की त्यांना काही सांगायची गरज नाही. त्यांच्या एवढी शिस्त कोणीच पाळणार नाही.
त्यांच्यासारखी शिस्त महाराष्ट्राने आणि महाराष्ट्राच्या नेत्यांनी पाळली पाहिजे असं म्हणायचं.
वारकऱ्यासारखी शिस्त जर सगळ्यांनीच पाळली महाराष्ट्रातल्या लोकांनी तर सुजलाम सुफलाम होईल महाराष्ट्र.
धन्यवाद.